ठाकरेंच्या विचाराचा ठाकरेंचाच महापौर मुंबईमध्ये बसणार, असा काही यांच्या विचाराचा बसणं या जन्मात तरी यांचा महापौर बसणार नाही.
मंगल प्रभात लोढा म्हणतात की मुंबईत भाजपचा महापौर बसला तर सर्वांची कॉलर टाईट होईल आणि दुसरीकडे संजय गायकवाड म्हणतात की महायुती झाली नाही तर शिवसेनेचाच महापौर तिथे बसेल. म्हणजे अजून निवडणुका बाकी नाही, आतापासूनच वाद सुरू झाला.
बाजारात तुरी, आपल्याकडे म्हण आहे बाजारात तुरी आणि आता शब्द तो वापरावा नाही, भट भटणीला मारे अशा प्रकारची आपल्याकडे म्हण आहे. त्यामुळे अजून तुरी बाजारातच असताना यांचा महापौर, यांचा दोघांचाही महापौर बसणार नाही. ठाकरेंच्या विचाराचा ठाकरेंचाच महापौर मुंबईमध्ये बसणार, असा काही यांच्या विचाराचा बसणं या जन्मात तरी यांचा महापौर बसणार नाही. ठाकरेंच्याच विचाराचा आणि मराठी माणूस मुंबईचा महापौर बनेल.
लोढा असे म्हणाले की फडणवीस हे सगळे पक्ष चालवतात.
या म्हणण्याला काही अर्थ नाही. लो-, लोढा हे बिल्डर आहेत, लोढाला चापलूसी करावी लागते मुख्यमंत्र्याची, कारण सगळे धंदे लपवण्यासाठी लोढांना अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्याची चापलूसी करावी लागते.
एकीकडे अयोध्येत ध्वज फडकायचा आणि दुसरीकडे वृक्षतोडीवरून तुम्ही जी टीका केली, काय तुमची?
राजेंद्र जंजाळ काल असं म्हणाले,
हो, आता जो राम मंदिर, प्रभू श्रीराम मंदिरावर जो पताका लावला गेला त्याच्यावर वृक्षाचं चित्र आहे. वृक्ष म्हणजे पर्यावरणाचा संदेश याच्यातून दिलेला आहे, जो आपल्या संस्कृतीत आहे. असं असताना तपोवनातली पूर्ण वृक्षभूमी नष्ट करण्याचं काम चालू आहे. परत तपोवन हे प्रभू श्रीरामाच्या पर-, पदस्पर्शाने पावन झालेलं क्षेत्र आहे आणि जे आज फार दिवस नाही झाले, आठच दिवस झाले पताका लावून, आणि नंतर त्यांच्याच पक्षाचे लोक या तपोवनातले पूर्ण वृक्षाचा नायनाट करण्यासाठी निघाले. समस्त याच्यात पक्षाचा कोणताच मुद्दा नाही, समस्त वृक्षप्रेमी म्हणणार नाही, पर्यावरणवादी आणि सगळ्या सामाजिक संघटना, राजकीय पक्ष या वृक्षतोडीच्या विरोधात आहे. भारतीय जनता पार्टीचा दुटप्पीपणा याच्यातून दिसतो.
हे राजेंद्र जंजाळ का असं म्हणाले की पालकमंत्र्याची निवडणूक संपली, त्यांनी मला वापरून घेतलं. ते म्हणतात की.